लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अगं बाई, वारकरी म्हणले खरंच आहे काय? मामाजी, हो मामाजी,
लक्ष्मी.
मामाजी.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. चला आता काय आहे, महाराजा माऊलीनी सांगितलंय ख खरं आहे का खोटं आहे, ठेवू विश्वास त्यांच्यावर, असेल तर काय असेल ते नसेल. आता जवळपास किती वाजले असतील? हां, साडे अकरा झाले. आता जर थोड्याच वेळात लक्ष्मी येते म्हणले ना, मग पाहू अंदाज त्यांचा. मग वारकरी हे
रे बाबा तुझा.
वारकऱ्याचा काय मग भरोसा धरून पाहू एकदा. असलं सत्य तर होऊन जाईल चांगलं, नाही तर मग मग वारकऱ्याचा पाहू बेत खरं सत्य आहे का खोटं आहे का काय आहे पाहू आता. आले टाईम, ठीक आहे, टाईम होत आलाय आता, बघू आता. अरे रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली.
अगं बाई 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 बाई, मामा आले वाटतं. लय सिंगल दिसतात. वारकरी म्हणले ते खरंच वाटतं. हो ना, वाज घेऊन आज गेलेले का नाही? वारकरी येऊन येऊन सांगून गेले. अगं बाई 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 बाई, तिथं नवरा झाला. माणसाचा कधी भेट नाही. अगं बाई, वारकरी म्हणले खरंच आहे काय?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मामाजी, हो मामाजी,
लक्ष्मी
मामाजी,
सोन्या, हे तर म्हणले होते तसंच खरंय.
लक्ष्मी.
बारा वाजता तर इथे या असंच झालं. तुमचं काय झालं? तुम्हाला शोभत आहे की या वयामध्ये असे चाळे करीत तुम्ही?
काय झालं? काय झालं तुम्हाला?
हा, आ, तुला तर लाज वाटायला पाहिजे ना, सासरा आहे
तो काय झालं? पण झालं
अहो झालं काय सांगा
खुशाल त्यांच्या मिठीमध्ये तुम्ही
झालं
ना,
दिसत आहे.
काय, झालं काय?
काय झालं नेमकं?
हा, काय झालं म्हणजे त्या वारकऱ्यांनी आम्हाला सांगितलं होतं ते खरंच झालं. ते म्हणले होते तुमच्या सा तुमच्या
हा मामाजी.
तुम्हाला कोण
बापाचं आणि तुमच्या बायकोचं लफडं आहे म्हणे, ते तो खरंच झालं.
तुम्हा
मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. आता मार मिठ्या मारित्या तुम्ही.
तुम्हाला तुम्हाला कोणी सांगितलं?
वारकऱ्यांनीच सांगितलं होतं ना त्यांनी, ते सिद्ध पुरुष आहे.
हा मामाजी, मला त्यांनी सांगितलं मग
तुल मला त्यांनीच सांगितलं.
बारा वाजता या म्हणे, बारा वाजता या म्हणे.
आता थांबा, आता ते वारकरीवर विश्वास ठेवला, घर पेटलं होतं ना आता.
हा भेटले मग काय राहिले आता?
नाही नाही, त्यांनी सांगितलंच होतं हे काही हे असं होणार आहे
आता काय,
तुम्हाला कोण म्हणलं होतं
म्हणून.
पण आता याच सत्य आपण कधी कसं काढायचं?
सांगा ना.
आता तुमचं समजा बा आता भाऊ
माझा आहे का मामा?
नाही, ते म्हणले होते का ते लफड आहे त्यांच्या दोघांचं.
तुम्हाला काय सांगितलं मला आहे का? माझा आहे
मग आम्ही
मान्य आहे, पण
का?
त्यांच्यावर विश्वास नाही ठेवला.
पण पण त्यांच्या त्यांनी तुला कोणी सांगितलं?
मग ते माऊली एक माऊली पंढरपूरचे आले ते
काय सांगितलं? काय सांगितलं?
ते म्हणतो सात हजार रुपये तो म्हणे वास घेऊन जातो.
आणि तो विश्वास नाही का बाट बाटला एवढे दिवस कसा आहे काय आहे तुला माळकरी माणूस आणि तू कशी
मी त्यांना तेच म्हणले होते मी, मला माहिती आहे. अहो त्यांना म्हणले होते मा सासरा तसा नाही.
अरे मला त्यांनीच फसवलं ना.
काय म्हणलं तुम्हाला ते?
मला म्हणले बारा तुमच्या घरात इफरीत आहे, फलन आहे, असं आहे, आणि तुम्हाला बारा वाजता तुमची ल तुम्हाला लक्ष्मी येणार आहे आणि ती ती लक्ष्मी आली म्हणजे तिला पक्की कवळी घालून धरा, तुमचं आयुष्याचं कल्याण होईल.
मला फसवलं त्यांनी मग. मला तर लाज वाटली तर झालं बाई आता.
आणि म्हणून मग या असं म्हणून मग असं घडलं.
हं? मी आलते तुमचा वास घ्यायला.
आणि तुला विश्वास नाही का मी असं आहे?
त्यांना म्हणली मी मा सासरा तसा नाही म्हणलं,
हा
मी त्यांना तेच म्हणलो होतो,
माळकरी म्हटलं.
हा
माई बायको तशी नाहीये, मा बाप तसं नाहीये. पण ते म्हणे नाही नाही आहेच.
हा
तर मी इथं पाहिलं तर तुम्ही हे. पण आता कळालं का त्यांनी तुम्हाला एक सांगितलं, तुम्हाला एक सांगितलं, मला एक सांगितलं.
म्हणजे म्हणजे तुम्हाला ते म्हणजे तुला त्यांनीच सांगितलं का?
हा बारा वाजता जा म्हणे, बारा वाजता त्यांना वास घे म्हणे त्यांचा.
मला म्हणे मला म्हणे बारा वाजता लक्ष्मी येणार आहे पक्की जरा. मला काय आली
वा हा कुणी ते मग काय मी
म्हणजे त्यांनी आपल्या आपल्या घरामध्ये भांडणं लावून दिले.
आपल्या घरात भांडणं लावले आणि बघ
काय दोषी दिसते का तुम्हाला? काय काय संशय घ्यायचा आपला?
हा ना, मी देवावानी बापावर
खाऊन पे
मग काय
संशय घेतला होता भाऊ, सॉरी बर का.
हा आणि सोन्याचा
कधी पेटलं असतं का आता हे?
एक काम करा, आपण ते वारकरी शोधू आणि दांडेने आणू त्यांना.
ही ही सोन्यासारखी अरे भाऊ ही सोन्यासारखी सून हिच्यावरही विश्वास नाही तो आणि माझ्यावर नाही.
हा
अहो बाबा, मी तयार का म्हणून झालो का कोणी हिच्या नादी लागू नये
तुम्ही सांगा काय
आपण त्याने
म्हणून मी
असं करायचं का?
आप त्याने आपल्याच घरात खाल्लं अन्न आणि
मिशावाली बायको केली ना.
मग पहा ना मामाजी, आता कसं झालं असतं बरं?
आपल्याच घरात कळ लावली. आता आता जो उठा आणि त्यांचा बेत पा कुठं गेले असेल मैला आल्या
चला बरं. हा
चाल रे दादा, तुला
मैला.
तुम्ही काय घ्या वा.
एक दांडा घे.
ए गाड्या घ्या, गाड्या घ्या, ए भाऊ गाड्या
नाही
बरं चला.
घ्या, गाड्या गाड्या
चला पटकन.
सोन्या काय काय करायचं हे केलं असतं हे. हे बा, हे बा, हे बा, कशी पळून ते बा, ते बा, ते बा, चालले पळून बा.
ताबा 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 भाऊ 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 ताबा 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 ते चालले ताबा ताबा तू वय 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 तू वय पुढं वय पुढं पळ पळ पळ.
ते बा, ते बा, ते बा, ते बा. ते बा. मग काय झालं होतं मामाजी?
हा घ्या रे माऊली,
माऊली माफ करा ओ, माऊली माफ करा.
आता
माऊली माफ करा ओ.
याच्या
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पंढरपूरला गेलते माऊली.
माऊली माफ करा ओ, माऊली माफ करा.
आता त्र्यंबकेश्वरला आता त्र्यंबकेश्वर पर्यंत जाऊ सर, किती जणांचे घर पेटवायचे माऊली?
माफ करा एकदा.
माऊली माफ करा ओ, माऊली माफ करा.
भाऊ या तुला येणी सांगितलं होतं ना?
मला यांनीच सांगितलं, तुम्हाला पण यांनीच सांगितलं होतं वाटतं.
आणि सुनबाईला बी
तिला यांनीच सांगितलं होतं.
आता
माऊली माफ करा आता.
यांच्यामुळे आपलं घर फुटलं असतं.
माफ करू- माफ करू, पण आता तुम्ही आमचंच अन्न खाल्लं आणि आमचंच घर पेटवलं.
माऊली माऊली माफ करा.
आता तिर- त्र्यंबकेश्वर पर्यंत किती पेटवणार माऊली घर?
माऊली चुकलं आमचं, माफ करा आता.
आणू का यांना मग आता?
आणि आता करा यांचा सोमवार जा जा एवढे पोरं बोला
बाबा, यांचा पाय तोडीतो.
माऊली माफ करा, माऊली माफ करा.
बोला पोरं आता यांचा सोमवार करा सोमवार यांचा आता हा ना?
माऊली माफ माऊली माफ करा.
हा. या त्र्यंबकेश्वरला जा गेले नाही पाहिजे आता.
यांना रातभर असंच राहू दे, सोडू नका.
असेच असेच राहू द्या आता यांना.
असेच राहू द्या यांना.
आणि पोलीस स्टेशनला कळून देऊ लागलं सर. म्हणजे
अरे राजा सोड ना, राजा सोड ना राजा.
म्हटलं होतं जाऊ आपल्या रस्त्याने, लोकं नाही चांगले.
अरे मी म्हणलं सुटले का नाही पावा.
कशी
मला काय माहित रे, हे आपल्या भोवतीचे.
बाग सुखाची करपून
सोड रे राजा, चालून चालून सोड रे, पळून जाऊ रातचे.
सार सोन्याचा
राजा सोड ना, राजा सोड रे.
काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली, कशी काळाची चाहूल आली.